महादेव जानकर हे पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते. त्यांनी परभणीमध्ये तर सोडा पण महाराष्ट्रात शून्य विकास केलेला आहे. परभणीमध्ये शासकीय दूध डेअरी होती, तिथं सत्तावीस रुपये दर होता. त्यातले दोन रुपये कमी करून परभणी जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि तरुण मारलेला आहे त्यांनी दोन रुपये कमी करून कष्टाचे. आणि विद्यमान खासदार जे आहेत बंडू जाधव हे दहा वर्ष आमदार आणि दहा वर्ष खासदार होते. आज ज्या जातीचं ते पांघरून वढायलेत त्या जातीसाठी बी त्यांनी दहा दहा वर्ष झालं दिल्लीच्या सभागृहामध्ये एक साधा प्रश्नही उचलला नाही. याला जबाबदार इथले आमदार खासदारच आहेत, त्याचे बगल बच्चेच या वाळूच्या ठेकेदारीमध्ये आहेत.
परभणी लोकसभा निवडणूक अवघ्या नऊ दिवसावर येऊन ठेपलेली आहे. विविध राजकीय पक्षांचा प्रचार सध्या जोमात चालू आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार kishor dhage.
परभणीमध्ये निवडणुका जवळ आल्या की लोक सगळं बाजूला ठेवतात आणि उमेदवाराची जात आणि पुढच्या उमेदवाराची जात कोणची आहे हे तपासतात. परंतु मला असं वाटतंय की मी एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आम्ही या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये जात धर्म पक्षपंथ सगळं बाजूला ठेवा, शेतकरी मायबापाच्या पोटी जन्म घेतला आणि शेतकरी मायबापाच्या भावासाठी ज्या घामाच्या दामासाठी मग सोयाबीन, कापूस, ऊस, तूर, हरभरा या सगळ्या गोष्टीसाठी आपण बोललं पाहिजे. कारण हे उमेदवाराकडं सांगण्यासाठी काही नाही. महादेव जानकर हे पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते. त्यांनी परभणीमध्ये तर सोडा पण महाराष्ट्रात शून्य विकास केलेला आहे. परभणीमध्ये शासकीय दूध डेअरी होती, तिथं सत्तावीस रुपये दर होता. त्यातले दोन रुपये कमी करून परभणी जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि तरुण मारलेला आहे त्यांनी दोन रुपये कमी करून कष्टाचे. आणि विद्यमान खासदार जे आहेत बंडू जाधव हे दहा वर्ष आमदार आणि दहा वर्ष खासदार होते. आज ज्या जातीचं ते पांघरून वढायलेत त्या जातीसाठी बी त्यांनी दहा दहा वर्ष झालं दिल्लीच्या सभागृहामध्ये एक साधा प्रश्नही उचलला नाही आणि सोयाबीन आणि कापसावर एक तीळ मात्रही बोललेले नाहीत. आणि आज काही लोकांना असं वाटतंय की किशोर भाऊला मत टाकलं म्हणजे जानकर निवडून येतील आणि जानकरच्या समाजाला काय वाटतंय की किशोर भाऊला मत टाकलं म्हणजे बंडू जाधव निवडून येतील. तर kishor dhage कोण्या जातीपातीसाठी नाही, तर गावगाड्यातल्या सामान्य शेतकरी मायबापाच्या सन्मानासाठी उभा आहे. किशोर ढगेला पडलेलं मत हे प्रत्येक मतासाठी किशोर ढगेला नवीन प्रेरणा देऊन लढण्यासाठी उभारी देणारं हे मत असेल. त्यांनी शेतकऱ्यांसाठी तर केलंच नाही, परंतु त्यांचेच कार्यकर्ते ज्यावेळेस तीन महिन्याखाली ऊसाचं आंदोलन या परभणी जिल्ह्यात उभं होतं त्यावेळेस आम्ही सत्तावीस रुपये दर मागत होतो, त्यांचेच कार्यकर्ते येऊन त्या कारखान्याच्या बाजूने उभे राहिले आणि आम्हाला पंचवीसशे रुपये दर चालतो, आमचे ऊस घालू द्या आणि तुम्ही कारखान्यासमोरून उठा असं म्हणत गावगुंड आमच्या अंगावर घातले होते, ट्रॅक्टर आमच्या अंगावर घालू लागले. म्हणजे शेतकऱ्यांप्रती बी त्यांची किती प्रामाणिक भूमिका आहे हे त्या माध्यमातून लक्षातून येते. पण तरीसुद्धा ते आंदोलन आम्ही सोडलं नाही, खचून गेलो नाहीत. नंतर राजू शेट्टी साहेब आले आणि सिंगणापूर फाट्यावर चार तास रास्ता रोको झाला, गुन्हे आमच्या अंगावर दाखल झाले, परंतु या सामान्य शेतकऱ्याच्या पोरानं सत्तावीसशे रुपये भाव घेतल्याशिवाय मागं हटलो नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
तुम्ही पण आता परभणीतील जे काही रस्ते आहेत, उद्योगधंदे आहेत, तरुणांच्या हाताला आता व्यवसाय नाही. तरुणांच्या हाताला व्यवसाय नसल्यामुळे अ, परभणीतील तरुण आता मुंबई किंवा पुण्याच्या दिशेने जातोय. तुम्ही काय सांगाल, भविष्यात जर तुम्ही या परभणीचे अ, खासदार झालात तर परभणीच्या विकासासाठी काय कराल?
आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आम्ही जरी शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन या लोकसभेमध्ये उतरलो असतो तर जिल्ह्यातले संपूर्ण विषयालाच आम्ही हात घालणार आहेत. आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहेत, आम्हाला माहिती आहे की कशा पद्धतीनं प्रत्येक घटकाला कसा न्याय द्यायला पाहिजे. कारण आपण जर बघितलं इथं व्यापारी आहेत, या व्यापाऱ्यांना फ्री हँड जर दिलं व्यापार करण्यासाठी, त्यांना पट्ट्या बंद केल्या, त्यांना ब्लॅकमेलिंग बंद केली, त्यांना त्यांचं सांगितलं की तुम्ही फक्त तुमचा व्यापार प्रामाणिकपणानं करा, तर ते लोक फार चांगल्या पद्धतीनं करतील. दुसरी गोष्ट अशी आहे की इथला जो तरुण आहे, इथं अभ्यासाचा अभ्यासिका वगैरे नाहीत, लायब्ररी चांगल्या नाही आहेत, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसमोर चांगलं ग्राउंड नाही आहे, त्यांना ते ग्राउंड उपलब्ध करून देणं. आणि सगळ्यात मोठं असं आहे की एम पी एस सीला काही रुपयामध्ये त्यांची फीस आहे, परंतु मागची तलाठी भरती झाली तर त्याच्यामध्ये एक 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 हजार रुपयाचा डी डी लागला, तर यावरही काहीतरी बोलायला पाहिजे होतं. परंतु आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं, आमची ताकद जरी लहान असली तरी या गोष्टीला आम्ही विरोध केला. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या पोरांसमोर बी या फीस फीस कमी करणं स्पर्धा परीक्षेच्या, आणि शहरातल्या रस्त्यांची अवस्था अशी झाली की आम्हाला वाटतं की एखाद्या पा ग्रामीण भागातल्या पांदीच्या रस्त्यानं आपण चाललो, इतका मागचा फुफुटा उडतोय मागं, अशी परिस्थिती झालेली आहे. इथल्या डॉक्टर लोकांसाठी पण आमचं हे आहे की त्यांना बी कुठल्या अड फक्त तुम्ही अडचणी आणू नका. हे परभणी जगात जर्मनी, भारतात परभणी याच्यासाठी म्हणतात, कारण इथल्या प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक पोरामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये टॅलेंट आहे. फक्त त्याला गरज आहे एका फ्री हँडची, त्याला स्वातंत्र्य द्या की त्याला त्याचं काम करण्याचं. फक्त तुम्ही मधामध्ये पट्ट्या आणू नका, तुम्ही त्यांना ब्लॅकमेलिंग करू नका, तुम्ही त्यांना चुकलं तिथं मार्गदर्शन करा आणि त्यांना पुढची दिशा सांगा, ते आपोआप काम करतील आणि परभणी जिल्ह्याचं नावही पुढे करतील. शहरातल्या मायबापांना मला एक विनंती करायची की तुमचे पोरं इथं उद्योगधंदा नसल्यामुळं कोण्या कॉर्नरला बस, गुटखा खाय, दारू पे, टुकार धंदे कर. माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या पोराला जर तुम्ही संधी दिली तर तुमचा मुलगा वाईट व्यसनाला जाणार नाही एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. तुमचा मुलगा कोण्या कॉर्नरला बसून टुकार चाळे करणार नाही हे मी सांगू शकतो. हे व्यवस्थित शिक्षण घेईन आणि व्यवस्थित त्याच्या हाताला काम बी भेटेल त्याच्या शैक्षणिक प्रमाणे, तेवढी मात्र आम्ही हमी देऊ.
परभणीतल्या उद्योगधंद्याबद्दल, परभणीतल्या तरुणांना रोजगार कसा भेटेल किंवा परभणीमध्ये जे काय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते कसे मिटतील यावर तुम्ही तोडगा सांगितलेला आहे. पण ग्रामीण भागामध्ये सर आता केंद्र शासनाकडून किंवा राज्य शासनाकडून घरकुल योजना राबविल्या जाते. ग्रामीण भागामध्ये त्या घरकुल योजनेसाठी एक लाख वीस हजार रुपये एवढा निधी दिला जातो. पण ग्रामीण भागातल्या जे काही जनता आहे त्यांचं म्हणणं आहे की एक लाख वीस हजार रुपयामध्ये आमचं घर पूर्ण होत नाही. तर भविष्यामध्ये जर तुम्ही उमेदवार म्हणून निवडून आलात तर काय सांगाल, काय कराल या घरकुल घरकुलांसाठी?
खरं तर शहरातल्या लोकांना जर एखाद्याचा खून केला तर त्यालाही तीनशे दोन लागतो आणि गावातल्यानंही केला तर त्याला तीनशे दोन लागतो. परंतु शहर आणि ग्रामीण भाग असा भेदभाव नसायला पाहिजे होता, कारण की कायदा हा सर्वांना समान पाहिजे आणि तिथेही लोक काम करतात, इथलेही लोक काम करतात. तिथं काय वाळू पाचशे रुपये ब्रास भेटत नाही, इथं दहा हजार रुपये ब्रास भेटत नाही, तर वाळू दोघांना सारखीच मिळती, मजुरी दोघांना सारखीच मिळती. उलटं शहरातून मजूर गावाकडे यायचं म्हणलं तर दोन तीनशे रुपये जास्तच घेतात. परंतु हा भेदभाव याच्यामुळं आहे की ग्रामीण भागातली वोट बँक नाही. ग्रामीण भाग हा फक्त जातीपातीवर आणि धर्मावर मतदान देतो, म्हणून यां यांच्या मागं कोणीही बोलणारं नाही. आज अशी परिस्थिती आहे की राजू शेट्टी साहेबांसारखे लोक, बच्चू कडूंसारखे लोक लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जाणे अत्यंत गरजेचे आहेत. परंतु हे होताना आम्हाला कुठं दिसत नाही. जातीपातीला इथं थारा नाही द्यायला पाहिजे होता, उमेदवाराच्या कामाच्या पावतीवर त्यांना मत द्यायला पाहिजे होतं. परंतु आज अशी गावात परिस्थिती झाली की गावागावामध्ये भांडणं लागलेली आहेत. आम्हाला तर अशी भीती आहे की सव्वीस तारखे हे तर मत मागून निघून जातील, पेट्या पॅक झाल्या सव्वीसला की हे त्यांचं खुशाल परत गावाकडे येणार नाहीत. पण गावाकडे लागलेली भांडणं हे मिटवण्यासाठी मला वाटतं की हे पाच वर्ष बी कमी पडतील पुढचे.
आता ग्रामीण भागामध्ये राज्य शासनाने सांगितलं होतं की ग्रामीण भागातील जनतेला वाळू साडेसहाशे रुपये ब्रासने भेटेल अशी घोषणा देखील केली होती मागं राज्य शासनाने. पण आता साडेसहाशे रुपये ब्रास ते तर गेलंच, पण आता ते विसरला विसरावं लागलं लोकांना. साडेसहाशे रुपये ब्रास विसरून लोकांना पंधरा हजार रुपये पंधरा हजार रुपयाला तीन ब्रास किंवा पंचवीस हजार रुपयाला तीन ब्रास एवढ्या महागाच्या दरानं वाळू खरेदी करावी लागते. याला जबाबदार कोण असेल, काय सांगाल तुम्ही याच्यावर?
याला जबाबदार इथले आमदार खासदारच आहेत, त्याचे बगल बच्चेच ह्या वाळूच्या ठेकेदारीमध्ये आहेत. आणि अ, त्यामुळं अ, जरी सहाशे रुपये ब्रास हे फक्त शासनाचा दर असेल तरी तिथून वाळू जर काढायची असलं तर ह्या पूर्ण रॅकेट त्याचंच आहे, त्याचाच त्याच्यावर दबदबा आहे. आणि तिथून अ, घरकुलावाल्याला किंवा कोणालाही रेती पाहिजे असेल तर तिथून पंधरा हजार आणि बारा हजार मोजल्याशिवाय रेती मिळत नाही. तर हे इथल्या ह्या सरकारचं बी अपयश आहे आणि इथल्या पुढाऱ्यांचंही अपयश आहे. हे पुढारी चोर चोर मावस भाऊन अर्धा अर्ध वाटून खाऊ आहेत. बगल बच्चे जगवण्यासाठी सामान्य मतदारांवर अ, हा बोजा पडत आहे.
तुम्ही पाहिलं की आज आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून अ, kishor dhage यांचा प्रचार देखील अ, सुरू आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की परभणी जिल्ह्यातील तरुणांना कशा प्रकारे व्यवसाय, उद्योग, कशा प्रकारे त्यांना रोजगार भेटेल, परभणीमधील रस्त्यांची सुविधा, रस्त्यांची जे हाल हाल आहेत ते सुधारण्यासाठी कसे प्रयत्न करता येतील किंवा ग्रामीण भागातील जे काही प्रश्न आहेत, घरकुलांचे प्रश्न आहेत, ते कशा प्रकारे सोडवता येतील, त्यांनी त्यांच्या शब्दामधून आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन बाबा शेख सोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, परभणी.